यानंतर एक
किसनजी तारमाळे साहेब यांचं या ठिकाणी यथोचित स्वागत.
हे दृश्य आहे ठाणे जिल्ह्यातील भिवंडीतलं. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या सभांना उत्तर देण्यासाठी भिवंडीत आज ओबीसी समाजाचा निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला मंत्री chhagan bhujbal उपस्थित राहणार होते. दुपारी तीनची वेळ या मेळाव्यासाठी देण्यात आली होती. त्यासाठी पंचवीस हजार खुर्च्या देखील लावण्यात आल्या होत्या. मात्र तीन वाजून गेले तरी खुर्च्या रिकाम्याच होत्या. सायंकाळ झाली तरी प्रमुख नेते या मेळाव्याला उपस्थित राहिलेच नाहीत. त्यामुळे या मेळाव्यासाठी आलेले ओबीसी बांधव नाराज होऊन मेळाव्यातून निघून जात होते. आयोजकांनी देखील कार्यकर्त्यांसाठी लावलेल्या खुर्च्यांची आवराआवर करायला घेतली. दरम्यान दुपारी तीनची वेळ या मेळाव्यासाठी निर्धारित केली गेलेली असताना अनेक लोक ही दुरून या मेळाव्यासाठी उपस्थित राहिले होते. मात्र प्रमुख नेतेच उपस्थित राहिले नसल्यानं याबाबत नाराजी व्यक्त करण्यात आली आहे.
तसेच सन्माननीय शेंडगे साहेब, शेंडगे साहेबांना विनंती करतोय की आपण पुढे यावं. हा.
त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बसवराज पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना देखील व्यासपीठावर आपण सन्मानित करावं. सन्माननीय किसनजी तारमाळे साहेब यांचं या ठिकाणी यथोचित स्वागत. सन्माननीय किसनरावजी तारमाळे साहेब.